वाजू द्या.
कोणतेही काम जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आई वडिलांची साथ असल्याशिवाय होत नाही. त्याचनंतर मोठं झाल्यानंतर बायकोची साथ असल्याशिवाय माणूस मोठं होत नाही असं म्हणतात. म्हणून ज्योतिताई यांचाही आम्ही इथे सत्कार करत आहोत. टाळ्या होणार जोरदार.
नमस्कार मंडळी, ओळखल्यात ना? अहो बर्डमॅन, आपण हाडाचा शेतकरी आहे. जगामध्ये भले नाव झालं आवाजाचं आणि पक्षी वाचवण्याचं आम्ही तर काम करतोच, पण आमचा उद्देश आहे शेतकरी काय पातळीवर आहे हो. तर शेतकऱ्याची ही भूमिका घेऊन मी पण एक शेतकरी, आई बाबा शेतकरी, सगळे आम्ही शेती करतो. ही आमची जनावरं आहेत. पण सांगायचं काय, शेतकरी जसं सरकारला, सरकारी लोकांना पगार असतं ना, तसं ते जगतात मस्त शानमध्ये. पण शेतकऱ्याला पगार असतो का हो? नाही ना. म्हणूनच ती आजची भूमिका आम्ही निभावत आहोत आणि दाखवायचं आहे की शेतकरी पण कुठल्या पद्धतीला काम करू शकतो. आम्ही भले शेतकरी असलो पण ह्या जनावरांपासून आवाज शिकली, ही कला शिकली आणि या कलेच्या माध्यमातून निसर्ग जनजागृतीचं, प्राणी संवर्धनाचं काम करत असतो. मंडळी, सरकारी लोकांसाठी बऱ्याच काही योजना देतं. शिक्षक पेशा असो किंवा नोकरदार वर्ग असो, सगळ्यांसाठी सगळ्या योजना चालतात, मस्त शानमध्ये जगतात. पण शेतकरी जो आहे जगासाठी अन्न कमवतो, धान्य उत्पादन करतो, त्या शेतकऱ्यासाठी कोणी काय कल्पना करतं का हो? आज त्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे? बरेच शेतकरी आत्महत्या करतात. पीक नाही आमचं, हे झालं, पिकाचं नुकसान झालं, जनावर मेलं, या जनावराला खायला नसलं, ह्या सगळ्या गोष्टीचा मॅटर असतो. पण सरकार त्या गोष्टीला कधी विचार पण करत नाही, कधी मुद्दे पण मांडत नाही की शेतकऱ्याला असावं. आमचा एकच मागणी आहे, शेतकऱ्याला पण पेन्शन असली पाहिजे. भलं तो सरकारी नाही, पण सगळ्या जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी आहे. आणि त्या शेतकऱ्याला जर पेन्शन चालू झाले ना, तर एक सुद्धा शेतकरी मरण पावणार नाही आणि आत्महत्या करणार नाही. हाच आमचा उद्देश आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांना आमचं सांगायचं आहे की सगळ्यांनी झाडं लावले पाहिजेत. शेतकरी बघा कशी शेती ठेवतो, प्रत्येकाच्या बांधावरती झाडच झाडं भरलेली असतात. पण आपला शहरी भाग आहे, ते झाड ठेवायला बी नको म्हणते. का म्हणते? आमच्या दारात कचरा होते, झाडाला कोण येईल, तुम्ही येता का? असे प्रश्न मला विचारत होते. पण मला त्यांना सांगायचं आहे, जर आपलं हिरवं शिवार ठेवलं तर आपलं चांगलं सुदृढ जीवन जगता येईल बरं का आपल्याला, नाही तर अवघड होईल. आज नांदेडमध्ये भूकंप आला, काय कारण काय? अहो, जे जमिनीची उष्णता, झाडांचं कमी प्रमाण, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. आपण बदललं पाहिजेत. अजून काय वेळ गेली नाही तर सगळ्यांनी झाडं लावा, झाडं संवर्धन करा. नुसतं लावून सोडून द्यायचे नाही, त्याला संवर्धन करा. तेच तुम्हाला जगण्याचा आधार आहे तुम्ही. आणि मला सांगायचं आहे की निसर्ग आपण जगवला पाहिजेत हे चुकीचं आहे. तो निसर्ग आपल्याला जगवतो बरं का. त्या निसर्गाचे ऋण आयुष्यभर मानले पाहिजे. आल्या का? बरं आहे.
लग्न कुठे काय आहे त्याला विचारते नाही तर टाइम लागतो.
दैनिक गावकरी, जिल्हा प्रतिनिधी hingoli, आपले पत्रकार बंधू आलेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे आमच्याकडे.
जय Maharashtra. नाव का? श्रीधर वाळवंटे.
श्रीधर वाळवंटे सर पण आपल्याकडे आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. जय Maharashtra चॅनल जे आहेत त्यांनी, आणि आमच्या Kalgaon ची दखल तुम्ही घेतात, आम्हाला खूप आनंद वाटत आहे. आपले आदर्श कॉलेजचे hingoli तले आपले प्राध्यापक सर आहेत, त्यांचंही आमच्या गावातर्फे स्वागत आहे. Welcome.
या युवकाने
पाठवतो म्हणे आता लगेच.
आपल्या Kalgaon चे नाव, hingoli जिल्ह्याचे नाव हे जगाच्या नकाशावर पोहोचवलेले आहे. असा हा बर्डमॅन, या बर्डमॅनमुळे Kalgaon आणि hingoli चे नाव जगामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. आणि म्हणून आपल्या गावकऱ्यांतर्फे या बर्डमॅनचा जो आपण सत्कार सोहळा ठेवलेला आहे, या सत्कार सोहळ्यासाठी hingoli वरून.
पोलीस प्रशासन, वन विभाग, तहसीलदार, कलेक्टर सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व गावकरी मंडळींनी, महिला मंडळांनी या कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी सर्वांनी वेळ न लावता लवकरात लवकर बुद्धविहाराच्या ठिकाणी येण्याची कृपा करावी. आपण या सत्कार सोहळ्याचे नियोजन हे बुद्धविहाराच्या ठिकाणी केलेले आहे आणि म्हणून सर्व मंडळींनी, गावकरी मंडळींनी वेळ न लावता लवकरात लवकर बुद्धविहाराच्या ठिकाणी येण्याची कृपा करावी. या ठिकाणी कार्यक्रमाला लागलीच सुरुवात होणार आहे. या ठिकाणी मान्यवर सुद्धा उपस्थित झालेले आहेत. तरी सर्व मंडळींनी वेळ न लावता आपण आजूबाजूला न थांबता या कार्यक्रमासाठी लवकरात लवकर या बुद्धविहाराच्या ठिकाणी येण्याची कृपा करावी. आपण लवकरच या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी जे या कार्यक्रमासाठी मान्यवर आलेले आहेत त्या मान्यवरांचा सत्कार सोहळा आटोपल्यानंतर आपणाला या बर्डमॅनची सुमेध बोधीची गावामधून मिरवणूक काढावयाची आहे आणि म्हणून आपण वेळ दवडू नये. वेळेचे महत्त्व जाणून आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी लवकरात लवकर बुद्धविहाराच्या ठिकाणी येण्याची कृपा करावी.
कोणतेही काम जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आई वडिलांची साथ असल्याशिवाय होत नाही. त्याचनंतर मोठं झाल्यानंतर बायकोची साथ असल्याशिवाय माणूस मोठं होत नाही असं म्हणतात. म्हणून ज्योतिताई यांचाही आम्ही इथे सत्कार करत आहोत. टाळ्या होऊ लागा जोरजोरात. मुलांना आश्चर्य वाटते की आपणही असं काहीतरी कौतुकाचं काम करावं, आपल्याही मुलांच्या अंगी गुण असतात, त्यांचाही कुठेतरी विकास व्हावा आणि असे आवाज काढण्याचे प्रयत्न आमचे मुलं करतात आणि त्यांच्या कलागुणांना या सुमेधकडे बघून स्फूर्ती मिळते, त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि हे असेच त्यांचे कलागुण पूर्ण Maharashtra भर नव्हे तर पूर्ण जगभर आपल्या कलगावाचं नाव एवढंच नव्हे तर आपल्या या Kalgaon नगरीचं, Maharashtra चं, आपल्या hingoli जिल्ह्याचं नाव पूर्ण जगभर प्रसिद्ध व्हावं असे मी सुमेध आणि त्यांच्या परिवारांना यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि अपेक्षा
ग्रामसेवक, ग्रामसेविका, पत्रकार बंधू, माझे वन विभागातील सर्व सहकारी आणि या गावातील प्रतिष्ठित नागरिक, तसेच समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनी. मित्र हो, हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी आज ठेवलेला आहे, खूप छानसा असा प्रोग्राम आहे. आज सुमेध वाघमारे यांचा आपण सत्कार ठेवलेला आहे. आणि सुमेध वाघमारे म्हणजे बर्डमॅन. बर्डमॅन म्हणजे काय? की बर्डमॅन आपण त्यांना का म्हणतो? की त्यांना वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढता येतात, म्हणून त्यांना आपण बर्डमॅन म्हणतो. त्यांच्यामध्ये एक विशिष्ट कला आहे, ती आपल्यामध्ये आहे का? नाही, म्हणून त्यांना आपण काय बर्डमॅन म्हणतो. त्यांना विशिष्ट प्रकारचे प्रत्येक पक्ष्यांचे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात. त्यांनी जर समजा एखाद्या पक्ष्यांचा आवाज काढला तर आपल्याला वाटतं की आपल्या आसपास कुठेतरी हा मोर आला किंवा कुठला एखादा पक्षी आला, म्हणजे इतकी त्यांच्या अंगामध्ये कला आहे.
तर तुमच्या सगळ्यांनी एवढं प्रेम दिलं आणि माझ्या गावातून असं काहीतरी वेगळं होत आहे हे मला ऐकून बघून खूप आनंद झाला की दगडाला पण पाझर फुटू शकतात, ते Kalgaon पण आपल्याला निर्माण झाले. दिसून येते का नाही? येतं ना. हा कार्यक्रम काय माझ्या सत्काराचा म्हणून नाही, मी स्वतः आलो गाजावाजा करत आहे, हे करत आहे नाही. याचं तात्पर्य काय माहिती का? शेतकरी कुठल्या लेवलला गणला जातो? जगामध्ये शेतकऱ्याचं स्थान काय आहे सांगा ना. जेव्हा शेतकरी कमवतो तेव्हा सगळं जग खातो. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला अभिमान आहे, मी शेतकरी आहे. मग तो अभिमान मी बाळगण्यासाठी ही वेशभूषा लोक जे विसरून चालले आहेत त्यांच्या मनामध्ये, ध्यानामध्ये, डोक्यामध्ये शेतकरी गुंजला पाहिजे, गांजला पाहिजे. असा हे नाही झाला पाहिजे लाचार, आम्हाला द्या रे, आम्हाला द्या रे. काय होतं, सरकारी माणूस जगतो कोणता? आता साहेब आहेत, वरिष्ठ आहेत, बरेच आहेत, मी त्यांना काय म्हणत नाही, पण मला काय म्हणायचं आहे, जेव्हा सरकार विचार करतो नोकरदार वर्गाचा, पण शेतकऱ्यांना काय पाप केलंय काय त्या सरकारी नोकरी नाही म्हणून? हा, जेव्हा त्या माणसाला पेन्शन चालू होती, सरकारी माणसाला पेन्शन चालू होती, पगार चालू होतो, शेतकऱ्यांनी तर धान जे माणसाला जगण्यासाठी वापरलं जातं त्याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही, तो पिकवणारा म्हणजे शेतकरी वर्ग आहे आणि आपण तेच आहोत ना. तर सगळ्यात वरिष्ठ आणि वरचे कोण असले पाहिजे? शेतकरी. आणि विनंती पण आहे की सरकारने या गोष्टीची दखल घेऊन, जरी मी भारतात जगात माझी चर्चा होती, अमेरिकेतले लोक येतात, पण मला वाटतं माझ्या गावातल्या शेतकऱ्यांनी, गावातलाच नाही हो, Maharashtra तला बी नाही, भारतातल्या सर्व शेतकऱ्याचा सन्मान वाढवला पाहिजे सगळ्यांनी. शेतकरी राजा, शेतकरी राजा, शेतकरी राजा. अरे तुम्हाला जगवतोय कोण? अरे तुम्हाला जगवतोय कोण? शेतकऱ्याशिवाय हायच कोण? चला ढोल ताशा चालू.
अय देवा, तुले का सांगायचंय हे मायाकून? अरे देवा, तुले सांगायचंय की सगळीकडं झाडानं भरभराट होऊ दे, हेच माझं तुझ्याकडे मागणं आहे बाबा. जगामध्ये सगळेजण स्वार्थासाठी जगतात, पण मला वाटतं सगळ्या स्वार्थ सोडून फक्त झाडासाठी जगणं हेच माझ्यासाठी खूप आहे रे. म्हणून देवा, मी तुझ्यासाठी झाड आणलेलं आहे. असेच झाड आमच्या कलगावातून नाही तर भारतातून सगळीकडं गाजले राहिले पाहिजेत आणि वाचले पाहिजेत हे झाड बरं का. देवा, क्षमा असावी, माझं काही चुकलं वगैरे असेल तर क्षमा कर. खंडोबाच्या नावानं चांग भलं, झाडाच्या नावानं चांग भलं, आंब्याच्या नावानं चांग भलं, अरे शेतकऱ्याच्या नावानं चांग भलं.
तर आता खंडोबा येडोबा महाराजाला मी ही मागणी घातलेली आहे आणि त्याच पद्धतीनं सगळ्या गावकऱ्यांनी या गोष्टीच्या नोंद घेऊन आपल्या इकडं Kalgaon हे हिरवं Kalgaon झालं पाहिजे. आणि या देवाला मी तेच मागणं केलेलं आहे की शेतकरी जगला पाहिजे, झाड वाचलं पाहिजे. धन्यवाद.
आवाज काढून दाखवत आवाज.
सगळ्यांची मागणी आलेली आहे. मोराचा आवाज एक दाखवतो. वाजू द्या. शेतकऱ्याच्या नावानं चांग भलं. अरे झाडाच्या नावानं भलंच भलं तर सगळ्यांचंच भलं. शेतकऱ्याच्या नावानं भलंच भलं तर सगळ्यांचंच भलं.
झाडाच्या नावानं, आंब्याच्या नावानं, लिंबाच्या नावानं.
hingoli जिल्ह्यातील Kalgaon या ठिकाणी जे बडबॉय आहे 200 पक्ष्यांचे जे या ठिकाणी आवाज काढतायत. आज त्याच्या गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा मोठा सत्कार देखील करण्यात आला आहे. गावात मिरवणूक देखील काढलेली आहे. त्या आपल्यासोबत त्यांचे वडील आहेत. बाबा, तुम्ही मला सांगा की या ठिकाणी मुलांचं मोठं कौतुक होत आहे, तर काय सांगाल?
मुलांचं कौतुक होण्याचा मागचा उद्देश असा आहे की या गावामधून आपल्या पालकांनी आपल्या मुलांना चांगले संस्कार आणि चांगले वळण द्यावं आणि ज्याप्रमाणे माझा मुलगा या जगामध्ये वर्ल्ड बुकवर नाव प्रस्थापित करतो आणि सन्मानाचं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, असाच मात्र सर्वांनी सन्मानाचं जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. आणि या कलगावमध्ये, या कलगावला पहिलं कोणी ओळखत नव्हतं, परंतु आज या गावचं नाव सर्व देशभर मात्र गाजत आहे.
आपल्यासोबत बर्डबॉय या ठिकाणी जे आहे ते सुमेध बोधी वाघमारे. सर नमस्कार, जय Maharashtra न्यूजमध्ये.
नमस्कार.
आज कुठला कुठला आवाज एखादा काढून दाखवा.
वरती बिलकुल आवाज तर तुम्हाला ऐकवणारच, जसं की मोराचा
दादा.
असा ओरडतो किंवा खंड्या, कोकिळा, असे कित्येक आवाज आहेत. आवाजाला प्रत्येक पक्षी माझ्या पुढे उभा राहतो. म्हैशीचा तर सोपा आहे असं.
एकंदरीत किती पक्षी आहेत की ज्या असा का प्रसंग कधी झालाय का की त्या पक्षाचा आवाज काढलाय आणि ते काही दिसले?
हो हो, मोरावरती तसंच होतं. जेव्हा मी ताडोबाला ड्युटी करतो तिथे Birdman म्हणून आहे मी, तर काय होतं, गेटवरती मी आवाज काढतोय का हॉलमध्ये, पण सगळे मोर माझ्याकडेच पळत येतात. लांडोर तर जास्तीत जास्त येतात. <laughs> मजेशीर बाब म्हणजे हेच नाही, चितळ असू द्या, वाघ असू द्या, हरिण असू द्या, हे सगळे प्राणी आवाजाला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करतात. पण मी जंगलात जाऊन कुठल्याही पक्षाचा प्राण्याचा आवाज काढत नाही, तिथं जाऊन फक्त शिकतो आणि इकडे माणसांमध्ये आल्यावर ऐकवतो. म्हणजे पक्षी प्राणी डिस्टर्ब झाला नाही पाहिजे, हा एक माझा हेतू.
आपल्याला त्या ठिकाणी आता ड्युटी लागलेली आहे, नोकरी लागलेली आहे, कशा पद्धतीची नोकरी आहे, काय
तुम्हाला सांगतो, मी तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवरच आहे, पण मला काय सांगायचंय, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असून सुद्धा निसर्गाची जर जाण असणारा असेल, पक्ष्यांचं जर काम करणारा असेल, प्राण्यांच्या विषयी त्याला महत्त्व वाटत असेल, तर त्याला सरकार पण प्रतिसाद देतं हे उत्तम उदाहरण तुम्हाला दिसतंय. ताडोबांनी मला खूप साथ दिली आणि ताडोबाचा खरंच मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे जे रामगावकर साहेब आहेत FD, खरं तर त्यांनी एका कोळशातला हिरा ओळखला आणि आज त्यांच्या समोर ताडोबा आणि आमचं Kalgaon हे सगळं एक मोठ्या विश्व रूपामध्ये नावा रूपाला आलेलं दिसत आहे.
तरुणांना काय आव्हान करणार आहात तुम्ही?
तरुणांना मला सांगायचं आहे की आपल्या गावामध्ये कचरा, प्लॅस्टिक हे होऊ देऊ नका. त्याच पद्धतीने झाडांचं प्रमाण वाढवा आणि निसर्गाच्या अभ्यासामध्ये गोडी रुची ठेवा. त्याने होईल काय, जर तुम्हाला आयुष्यात कधी नोकरी नाही भेटली तर निदान त्या झाडांवरती अभ्यास करून तुम्हाला PhD आणि माझ्यासारखे नॅचरलिस्ट निसर्गतज्ञ तयार होऊ शकतात. ज्याला नोकरीची गरज नाही तो झाडं निसर्ग वाचवण्यासाठी धडपडू शकतो. तर तरुणांना तेच सांगायचं की तुम्ही जागरूक व्हा, अजून वेळ गेलेली नाही. टेम्परेचर एवढं वाढत आहे, त्याला कमी करण्याचं काम आपण केलं पाहिजे. झाडं लावून झाडं वाचवले पाहिजेत, जगवले पाहिजेत, त्यावरती पक्षी, प्राणी आणि माणूस पण जगतो.
आपण पाहिलं की या ठिकाणी जे बर्डबॉय आहेत सुमेध बोधी वाघमारे यांनी जे आहे ते तरुणांना हा संदेश दिलेला आहे की प्रत्येकाने झाड वाचवलं पाहिजे, जगवलं पाहिजे.
नमस्कार. आज संपूर्ण गावकऱ्यांनी एवढा आनंद व्यक्त केला तो म्हणजे एका निसर्गप्रेमी माणसासाठी. म्हणजे मी निसर्गासाठी लढतो, जगतो, पण आज त्या माणसाची त्यांनी दखल घेतली, मला खूप आनंद झाला. तुम्हाला सांगतो, आमच्या स्वागतासाठी आणि वरुण राजा पण बरसत आहे. तुम्हाला एक खूप आनंदाची गोष्ट, जेव्हा निसर्गासाठी मनापासून काम केलं ना तर हा निसर्ग पण साथ देतो. हे उत्तम उदाहरण तुमच्या समोर दिसत आहे. हा पावसाचा वरुण राजा असाच बरसत राहावा आणि प्रत्येकाचं पीक असं खुललं पाहिजे की प्रत्येकाच्या घरात ते सोनं गेलं पाहिजे. अशीच आमची ही मिरवणूक आज इथं पार पडलेली आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटला आहे की गावकऱ्यांना त्यांचा मान सन्मान आणि शेतकऱ्याचा मान, झाडांचं महत्त्व, पक्ष्यांविषयी प्राण्यांविषयीचं महत्त्व आम्ही या माध्यमातून दर्शवण्याचा प्रोग्राम हा केलेला आहे. धन्यवाद.
आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले मीडिया मंडळी आणि सर्व गावकरी मंडळी आणि इतर पाहुणे मंडळी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. नमस्कार.